माकडाचं पिल्लू आहे.
चावले.
तो मला अरे इथं पाले
पकडली.
पकडा.
आपल्या आजूबाजूला अनेक अपरिचित आणि अद्भुत गोष्टी असतात. मी अगदी लहानपणापासूनच आमच्या शेतीच्या बाजूलाच एक अजस्र धबधबा कोसळताना बघत आलो आहे, जो वर्षातील पाच ते सहा महिने निरंतर कोसळत असतो. आजची ही भटकंती आहे याच उंबारकडा धबधब्याची. आज माझ्या सोबतीला गावातीलच तीन मित्र आहेत.
हो का, माझ्याबरोबर सतीश, सचिन आणि सुनील. गावाकडे आज आमच्या शेतामध्ये एक धबधबा आहे, खूप सुंदर धबधबा आहे आणि तो धबधबा पाहण्यासाठी चाललो आहे. आणि त्याबरोबरच गावातील एक पिण्याच्या पाण्याचा एक वरती टाकी आहे, त्या टाकीमध्ये थोडं ब्लॉकेज झाले ना, ते ब्लॉकेज वगैरे काढायचं काम करतो. ते झाल्यानंतर मग आम्ही चौघेजण त्या धबधब्याजवळ जाणार आहे. आणि ह्या पाईप वगैरे घेऊन आम्ही ते पा पिण्याच्या पाण्याचा जो स्रोत आहे तिथे चाललो आहे. आता तिथे नक्की काय परिस्थिती आहे ती बघूया आणि त्यानंतर मग त्या धबधब्याजवळ जाऊया.
साधारण तीन ते चार किलोमीटरवर असणारे हे अंतर संपूर्ण डोंगर चढून जायचे होते. अनेक ठिकाणी अगदी निमुळत्या जागेतून तोल सावरत जावे लागते. पावसाच्या दिवसात जंगलातील अशा पायवाटेवरून चालणे ही एक कसरतच.
हे बघा, त्या धुक्यांच्या खाली दिसत असेल तिथे धबधबा आहे तो, तिथे जायचं आहे, पण आपण असं वरतून फिरून जाणार आहेत. दाखवतो मी पुढे गेलो. वाटेमध्ये असे पाण्याचे स्रोत आहेत मध्ये मध्ये.
सकाळ तिकडे आहे का? उलटू का जरा?
बघ की याच्या खाली आहे का, गढूळ झालं असेल
आम्ही तर बघू दे एखादी तरी सकाळी भेटलं बरं.
दगडूंच्या खाली.
असणार सकाळ असणार पात्रा कुठे तरी सगळं सकाळ आपल्याला पाहिजे. तिकडं असेल नाही.
आपले राहिलेले बालपण अर्धवट सोडून शहरांकडे स्थलांतरित झालेल्या आमच्या या पिढीला या निमित्ताने का होईना पुन्हा एकदा ते राहिलेले बालपण जगायला मिळत होते.
एवढा वेळ घेऊन ठेवणारच का? काय बघायचं पडायचं.
खेकडं बघतायत, आहेत का?
गाई
तुला बांधली का ग- येतानी गुतली?
बांधून ठेवली,
नाही गुतली.
इथंच चरण.
पण गुतायला तिला दावं बांधून का आणलंय पण
नवीन आणली असेल तर बांधून ठेवली इथंच चरण. शेत
पळू का?
कोणा शेतात नको जायला.
नको.
ते आता इथंच चरणार आहे, फिरून फिरून इथंच खाणार.
कुठे आहे दाखव.
शेवटी जाते चिंबुरीची ती.
बघ
पिल्लू आहे ना,
चावले.
लाकडाचं पिल्लू आहे.
चावलंय.
तो मलाही गोली, मलाही गोली, मला लय मोठी गोली.
कुठे
बघ
ह्याची ह्याचीच आहे ती लागली.
<laughs> पिल्ल आहेत रे.
हो, लय डेंजर चावतं.
ते चाव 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 चावते मग मॅट चावते बघ कसलो.
अरे
होय हे चावते बघ कसलो. चाव चाव.
पिल्लू रे छोटस.
डोंगरातील झऱ्यांचे पाणी कुठल्याही विद्युत उपकरणाशिवाय डोंगराच्या उताराचा वापर करून गावापर्यंत नेण्यासाठी इथे एक टाकी बसवण्यात आली होती.
लय वर तिकडं.
हे बघा इथे पाटामध्ये ही टाकी आहे आणि त्याच्यामध्ये जो गाळ आहे तो काढायचा आता.
तो गाळ काढायचा होता सचिन दिले आतमध्ये.
हा जातो.
हा बघ.
काय करशील माहिती आहे का आता? तुटन बिटन आपलाच हात पाय पडन.
येईल का झाडता का चढू?
अरे इथं पाले
चालेल.
मेलेली.
नाही जिवंत पाले. तू बघ.
तू काय करत नाही.
टाकीमध्ये जमा झालेला गाळ काढून पाणी पुरवठा पुन्हा चालू होतो का हे आम्हाला पाहायचे होते.
बघा त्या टाकीमध्ये एवढी माती आहे.
मागे पण अजून कशा अच्छा आता काय
आता आतमध्ये सचिन गेलाय आणि तो काढतोय सर्व. ते ते खालच्या बाजूला टाकली पाहिजे, वाहून जाईल.
जाईल वरून पण.
वरती जंगलामध्ये इथे जो पाण्याचा स्रोत आहे ना तिथे पाण्याची टाकी बसवली आणि अजून चालू नाही आहे पण करता येईल, म्हणजे इथून पाणी खाली गावापर्यंत नेता येईल.
काय पा
लय जबरदस्त काम केलं, खरं सांगतो. आर्थिक मदत तो नेहमी करत असतो, पण असं थोडं हा कष्ट हातात शिकला मी.
आज फिजिकल मदत आहे.
किती करायचं काम करू.
हा ना. नाही पण एक केली होती व्यवस्था मी, जास्त खर्चिक काम नाही करायचं.
कसली
मग आगर खडा घेतलास का रे तू?
ते बाटले कापून आणले,
मोबाईल लय भारी दिसतो अरे. एकदम झूम करून घ्यायचा तो काढा आणि नंतर लांब लांब सोडून द्यायचा.
लय नको बरं बाबा, लय
एकदम झूम करायचा पहिला शॉटला.
गाळ काढला का? आता काय करतोय हा?
क्लिनिंग करतोय साईडचं. खाल्लं पण घास तड, म्हणजे पाणी डायरेक्ट आपण बाहेर काढू सगळं.
साफ करून झाली टाकी, कपड्यांनी साफ करून घेतले पूर्ण. आता
चप्पल काय
असू दे की. हे बघा, इथे झऱ्याचं पाणी आहे. हा नॅचरल स्रोत असा इथे आलाय आणि इथून मग पाईपावाटे आपण जो पाईप लावलाय,
हा इकडे
हे बघा, हा जो पाईप आहे ह्याच्यामार्फत ह्या टाकीमध्ये सप्लाय केलेले पाणी आणि तिथून मग ते गावामध्ये जाईल. मी दाखवतो खाली जाऊन. आणि इथून या पाईपाने पूर्ण गावापर्यंत पाणी सप्लाय होऊ शकेल. बघूया यशस्वी होत आहे का. पूर्ण टाकी ओव्हरफ्लो केली आणि आता कॉक चालू करूया, बघूया खाली का पाणी पोचतंय का.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
वरतून पाणी कमी झालं म्हटलं पाणी जातंय.
वा वा, एक नंबर काम झालेलं आहे.
चालू झालं पाणी,
अरे कळण आपल्याला किती पाणी खाली गेलं. थांबलं म्हणलं तर म्हणायचं पाणी आडलं कुठं तरी.
नाही ते लिकेज आहे.
केलंय चालू. आता खाली पूर्ण डोंगर उतरून खाली जावं लागेल, मग तिथे टाकी आहे गावाच्या वरती,
एवढं चालतं नको काय रे चाळी करू.
लिकेज आहे पण.
तिथे हा पाईप निघतो.
एवढं चालतं रे.
मग ते पाणी खाली येतंय की नाही ते खाली गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. आता
ग्रामीण भागामध्ये भौगोलिक स्थितीचा वापर करून असे प्रयोग राबवता येऊ शकतात.
पकडली
पकडा
धरलं धरलं धरलं.
दाखव.
पकडा, ठीक आहे, पकडा नाही क्या का शेडी. Hi hello.
Life मध्ये ती ओळख लागली होती ना, याच्याबरोबर आलो होतं काय
हे बघा, इथे जे कृषी खात्याकडून पाणी पाणी अडवा पाणी जिरवा जे राबवले होत्या योजना, ते कुठे कुठे गेलेत बघा. असं बांध घातलेत वाटांना. हे बघा, हे जो बांध दिसतोय ना ते त्या योजनेतला आहे, पाणी अडवा पाणी जिरवा. असं खूप जंगलांमध्ये बांधलेत वाटांनावरती. भेटतंय का खेकड?
नाही नाही.
ते पण एक कधी केलेलं आहे,
हे खूप दिवसापूर्वी केलेले आहेत. अरे
कारण की आठवत नाही मला पण, कारण की तिकडे मी नदीला गेलतो ना, नदीला तेव्हा तिकडं तर लय आहेत.
असं जंगलात वाट काढत त्या धबधब्यापर्यंत जायचं आपल्याला. एकदम घनदाट जंगल आहे, म्हणजे तुम्हाला हार्डली पंधरा वीस फुटाच्या पुढचं काहीच दिसणार नाही. आणि ही वाट त्या धबधब्यापर्यंत जाते.
ते बघा, तो व्हाईट डॉट दिसतोय ती ती पाण्याची टाकी आहे, तिथून आलोय आपण. आणि आता ह्या जंगलातून पुढे त्या धबधब्यापर्यंत पोहोचणार आहे आपण. जोडीदार पुढे आहेत माझे. हे बघा, ही खाली जी भात शेती दिसते ही सर्व आमची भात शेती आहे. आणि एकदम लांब तिकडे जे धुकं दिसतंय त्या धुक्यामध्ये आमचं गाव आहे. तेवढं अंतर चढून ह्या डोंगरा डोंगराने आलो आम्ही. एकदम छान वातावरण. हे कारवीचं जंगल आहे, कारव. हे बघा, म्हणजे वाट पायवाट जी आहे ती ह्याच्यामध्ये गायब झाली पूर्णपणे. बरोबर धबधब्याच्या वरती येऊन पोहोचलो आपण. दाखवतो जवळ गेला. हे खाली जे दिसतंय पाण्याचा आवाज,
कॅमेरा समोर पड रे त्याला.
हे जे पाणी आलंय ना वाहत वरतून, हे त्या धबधब्याचा वरचा पॉईंट आहे. पण इथे आता जाणं थोडं रिस्की आहे, त्यामुळे मी खाली जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे ते.
वर कर.
हे बघा, ह्या कारवीच्या मधून पायवाट आहे, जवळजवळ कमरेभर, कंबर काय छातीपर्यंत उंच झालेली आहे. समोर चाललाय मित्र, त्याच्यावरून दिसेल तुम्हाला. भात शेती आहे आणि या खासराच्या बांधावरून भात शेतीच्या शेजारून शेजारून पुढे त्या धबधब्याच्या खाली जायला वाट आहे.
नाही चालू आहे का?
हा हे बघा, कॅमेऱ्यात तेवढं दिसत नसेल उंच आहे म्हणून, अजून जवळ जायचा प्रयत्न करतो मी. त्याच्या खाली जाऊन बघूया आपण. हे बघा, ह्या पाटाने वरती जायचं आपल्याला. आता तिघांनी वरती जायला सुरुवात केली. आवाज येत नसेल बहुतेक व्यवस्थित.
चिकट झालेल्या दगडांमधून वाट काढत आम्ही धबधब्याच्या जवळ पोहोचत होतो. माझ्या पॅन्टला पाठीमागे लागलेल्या मातीच्या शिक्क्यावरून एकूणच ही paayvata किती अवघड आहे हे आपण समजू शकता.
एकदम जवळ आलोय आता आपण.
इथे पोहोचल्यानंतर समोर जे दृश्य दिसते ते दृश्य म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी मेजवानीच. कित्येक फूट उंचावरून हे पाणी स्वतःला असे मुक्तपणे खाली झोकून देत होते. अलगद कोसळणाऱ्या या प्रवाहाच्या सभोवतीने आपण प्रदक्षिणा देखील मारू शकतो. निसर्गराजा एवढ्या आनंदाने आपले जलवैभव खाली ओतत होता की ज्यामुळे आम्हाला देखील त्याच्या खाली भिजण्याचा मोह आवरता आला नाही. समर्थ रामदास स्वामींच्या शब्दात सांगायचे झाले तर, गिरीचे मस्तकी गंगा तेथुनी चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तोय आदळे. कित्येक फुटांवरून कोसळणाऱ्या या धबधब्याचे रौद्र सुंदर रूप, पाण्याच्या सहस्रधारांनी खाली कोसळणारा पांढरा शुभ्र प्रवाह आणि अंगावर उडणारे पाण्याचे तुषार, हे सारं काही अवर्णनीयच. निसर्गामध्ये अशा ठिकाणी माणूस आपले वय विसरतो एवढं मात्र नक्की आहे. आम्ही बराच वेळ या ठिकाणी घालवला. अंधार होण्याआधी घराकडे फिरायचे होते.
पण तिथे केवढा धबधबा आहे मोठा. होय का नाही ते याच्यातच. होय, ते पाण्याचे पण सप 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 जात ते.
हा खाली ना,
हा, एकाच वेळी हे दोन्ही करता येईल.
हे बघा तिथे धबधबा आणि खाली सभोवतीने अशी त्याच्या भात शेती आहे.
शरीर धबधब्याखाली तृप्त झालेले आणि मन मन मात्र या बहरलेल्या हिरव्यागार भातशेतीला पाहून तृप्त झाले.
तो गवतामधून अशी वाट काढत
तिथे लय खूप आहे खाली.
अजून झोपव तसंच
काय लागल काय
वाट बनवते बाहेर. मुंग्यांनी बनवलंय ना, कसं भारी बनवलंय.
हम्म. ते मुंग्या पण येतात.
मग जागोजागी असे छोटे छोटे धबधबे आपल्याला या भागामध्ये बरेच पाहायला मिळतील. हो. आणि ही आमची भातशेती आहे. आता धबधबा पाहून आपण पुन्हा घराकडे निघालो. हे बघा समोर तिथे धबधबा आहे. तिथून पूर्ण प्रदक्षिणा करून आलो आपण. आता या डोंगराने वरती गेलो होतो आणि ह्या टाकीमध्ये आपण जे वरती पाणी सोडलं होतं ते इथपर्यंत येणार होतं. आता ते आलं आहे की नाही माहिती नाही, बघूया आपण.
वर नाही चढणार पाणी.
प्रयोग यशस्वी झालाय का?
प्रेशर नाही एवढं.
हे बघा,
आपल्या मेहनतीला फळ भेटला.
जे आपण पाणी वरतून सोडलंय, मोबाईलवर घेतलं बघ, पाणी सोडल्यावरती ना ते इथं आले गावाच्या जवळच्या टाकीत. म्हणजे मध्ये कुठलाही अडथळा नाही आहे.
तरी पण थोडस माती असलं.
जवळजवळ किती किलोमीटर असेल वरती आपण टाकी केली ते?
ते तीन किलोमीटर तरी असेल.
तीन किलोमीटरवरून असा जंगलातून जमिनीच्या आतमधून पाईप गाडत घेऊन आले तिथपर्यंत आणि इथं ते पाणी ह्या टाकीजवळ आणून सोडले.
हे बघ हे माती.
आजचा हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.